नमस्कार मंडळी, सध्या एक पोस्ट सोशल मीडियामध्ये व्हायरल होतीये, प्रचंड प्रमाणामध्ये फिरतीये आणि त्यामध्ये असा उल्लेख आहे की महायुती यांच्या ज्या काही जागा आहेत ते फक्त 4 ते 5 जागा महाराष्ट्रामध्ये येतील आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा भोपळाही फुटणार नाही. त्यामुळं हा जो काही यांचा अंतर्गत सर्वे आला आहे, आता बाकी निवडणूक आयोगानं जे काही निकष घालून दिले त्या प्रमाणे हे जे काही पोलिंग असते ती पोलिंग आता बंद झालेली आहे. परंतु जे काही अंतर्गत सर्वे होते पक्षाचे, प्रत्येक पक्षाचे काही अंतर्गत सर्वे असतात, त्या सर्वेमध्ये अशी माहिती उघड झालेली कळते आणि ती बाहेर व्हायरल झालेली आहे आणि ती फिरती आहे. आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महायुतीच्या ज्या महायुती दावा करत होती की 48 पैकी 45 प्लस जागा महाराष्ट्रामध्ये येतील, तर त्यांच्या प्रत्यक्षामध्ये 3 ते 4 जागाच येतील आणि महायुतीमधल्या इतर जागा येणारच नाहीत. म्हणजे एकंदरीत महायुतीच्या 3 ते 4 जागा येतील असं बोललं जातं आहे. आता यात तथ्य किती आहे किती नाही हे इलेक्शनच्या नंतर कळेल, परंतु एकंदरीत सोशल मीडियाच्या माध्यमातून, बातम्याच्या माध्यमातून जे चॅनल वगैरे असतात त्यांच्यावर काही आता पोस्ट वगैरे असतात. काही वेळेला असं सांगितलं जातं की बारामतीमधून सुनेत्रा पवार येतील की सुळे येतील आणि मग आपण तिथं आपलं मत नोंदवायचं असते. तर ह्या सगळ्या अशा काही जे काही सर्वे सोशल मीडियामधले असतात त्यामध्ये सुद्धा बहुतांशी असं दिसत होतं की महाविकास आघाडीलाच मॅक्झिमम लोकांचा कौल आहे. परंतु जे काही सर्वे येतात सर्वेत मात्र तसं दाखवत नव्हतं. बऱ्याच महाराष्ट्रातल्या लोकांना असा प्रश्नही होता की आमची तर भावना सरकारच्या विरोधामध्ये आहे, परंतु सर्वेमध्ये असं का बरं दाखवत आहे? कदाचित मग काही लोक तिकडून असतील, आपण विरोधामध्ये पण काही तिकडून असतील, अशी एक भावना लोकांना होती. परंतु हे सर्वे आल्यामुळं आता लोकांशी चर्चा करतायत की आत्ता जी काही जनमत आहे, लोकांची भावना आहे, त्या प्रमाणामध्ये हे आकडे आलेले आहेत आणि हे वास्तव आहे, हे सत्य आहे. सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामधला रोष आहे महाराष्ट्रामध्ये खास करून, आणि तो रोष या मतदानाच्या रूपानं बाहेर पडणार आहे. मग तो मराठा आरक्षणासंदर्भातला विषय असेल, धनगर आरक्षणासंदर्भातला विषय असेल, ओबीसीची नाराजी असेल, ह्या आरक्षणाचे विषय झालेच झाले, पण शेतकऱ्यांचे फार मोठे प्रश्न आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न हा की ही जी काही पक्ष फोडाफोडी झाली आणि सोबतीला ईडीचा वापर झाला, हे सर्वसामान्य लोकांना पटलेलं नाही, खास करून जे महाराष्ट्रामधली तरुणाई आहे त्यांना पटलेलं नाही. आता यामध्ये काय सुधारणा हे येणाऱ्या काळामध्ये करतील संबंधित पक्षाचे लोक ते कळेल, परंतु आज अशी परिस्थिती आहे, आज चर्चा चालू आहे की 3 ते 4च फक्त जागा महाविकास आघाडीच्या येतील, बाकीच्या जागा महायुतीच्या येतील, बाकीच्या येणार नाहीत आणि तेही भाजपच्या येतील. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अब की बार 400 पार हा जो काय अजेंडा आहे भाजपचा, त्याला फार मोठा रिस्पॉन्स तिथं महाराष्ट्रामध्ये दिसत नाही आणि त्याला ही अशी बहुतांशी कारणं आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरली परिस्थिती वेगळी असू शकेल कदाचित, परंतु महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती दिसते आणि सर्वसामान्याला कोणालाही पटलेलं नाही की एखाद्या व्यक्तीला भ्रष्ट म्हणायचं, त्याच्यावरती आरोप करायचे आणि ईडीची भीती दाखवायची आणि त्यांना आपलंसं करून घेतल्याच्यानंतर त्यांच्यावरले आरोप पूर्ण त्यांना आरोपातून मुक्त करायचं, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये निधी पण द्यायचा त्यांना. आणि ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभरामध्ये पसरल्या गेल्या आणि अगदी खेड्यापाड्यातील सर्वसामान्य लोकांची सुद्धा भावना निर्माण झाली की हे चुकीचं होऊ लागलं आहे. जर प्रत्येकाचे आवाज दाबले गेले तर मग आमच्या समस्या मांडायच्या कोण? जर कोणी विरोधामध्ये आवाज काढला तर लगेच ईडीची भीती दाखवली जाणार असेल तर ही लोकशाही, जी की सुदृढ लोकशाही म्हणतो आपण त्याला, ती नाही आहे. अशी भावना बहुतांश लोकांची होती, तसे मतं पण येत होते, परंतु सर्वेमध्ये आकडे वेगळे आल्यामुळं संभ्रम होता. आता ही नवीन आलेल्या सर्वेमध्ये 3 ते 4 जागाच फक्त महाविकास आघाडीला दिसतील, बाकीच्या जागा ही महाविकास आघाडीच घेऊन जाईल अशी परिस्थिती आहे. महाविकास आघाडी घेऊन जाईल, वंचित घेऊन जाईल, मनसे, बाकीचं काही होईल, परंतु यांना मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे महाराष्ट्रात बघा तुम्ही, भाजप आली, शिवसेना फोडून शिवसेना आली, राष्ट्रवादी फोडून राष्ट्रवादी आली, आता एक मनसे बाजूला होता, मनसेने सुद्धा बिनविरोध असा बिनशर्त पाठिंबा दिला. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधकच शिल्लक ठेवायचं नाही अशामध्ये 2 वेळेस मुख्यमंत्री राहिले, ज्यांच्या घरी 3 ते 4 वेळेस मुख्यमंत्रीपद आलं असे चव्हाण ते सुद्धा तिकडे गेले. प्रॉपरला त्यांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज लोक त्यांना विरोध करतायत की इतकी वर्ष आम्ही तुम्हाला काँग्रेसचे म्हणून सहकार्य केलं, आम्ही प्रेम दिलं, आज तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तिकडे गेलात तर तुम्हाला मत नाही, असे उघडपणे त्या ठिकाणी लोक चर्चा करतायत. त्यांना हे लोकांना हे आवडलेलं नाही आहे. आणि मग हे तिकडे गेल्याच्या नंतर त्यांच्या ईडीमधून त्यांना मुक्तता तर मिळतेच मिळते, पण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची कारखानदारी वगैरे असेल असं त्यांना काही निधीच असतो, तो निधीसुद्धा मिळतोय. आणि शेतकऱ्यांना मात्र साधा विमासुद्धा मिळत नाही, नुकसान भरपाईसुद्धा मिळत नाही. तेही मग नाटकं असतात, 25%च घे, 50%च घे, मग 75% टाकतोय टाकतोय टाकतोय, आकडा फार मोठा नसतो. मग इकडं सर्वसामान्याला झुलवत ठेवलं जातंय आणि त्यामुळे सर्वसामान्यांची भावना अशी निर्माण झाली की हे सरकार सर्वसामान्यांचं नाही आणि भ्रष्ट लोकाला आपलंसही सरकार करत असेल तर भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारच हे सरकार आहे, अशी भावना लोकांची झाली. आणि त्या अनुषंगानं तसे सर्वे दिसत नव्हते, परंतु आता हा सर्वे आल्यामुळं लोकांच्या मनातील जी काय भावना होती त्या भावनेप्रमाणे सगळं असं पुढे चित्र समोर येत आहे. तर खरंच महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 3 ते 4 जागा येतील का? आपल्याला काय वाटतं? की जी माहिती होती आपण देण्याचा प्रयत्न केला, आपण कुठल्या सरकारच्या विरोधामध्ये कुठल्या आघाडीच्या विरोधामध्ये बोलत नाही, जी आलं ते तुमच्या आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं की खरंच महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 3 ते 4, 4 ते 5 एवढ्या जागा येतील, बाकीच्या जागा पूर्ण महाविकास आघाडीच्या येतील का? का मग हा सर्वे बोगस आहे? आपली मतं काय आहेत निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.